नवरी मिळे हिटलरला चोवीस सप्टेंबर प्रोमोमध्ये गणपती विसर्जन होतं आणि आजीने सांगितल्याप्रमाणे ए जे सगळ्यांना बोलवतो. आता त्याच्या हातामध्ये एक पॅकेट असतं. तर तो तुम्हा सगळ्यांना हॉलमध्ये काही कारणासाठी बोलवलं. आपण दरवर्षी विसर्जन झाल्यानंतर कुठेतरी बाहेर जातो फिरायला. आता लीला बारीक ऐकत असते. एजे म्हणतो, ह्या वर्षी पण आपण चाललो, पण एका क्रूजवर चाललो. सर्व आनंदाने टाळी वाजवत म्हणते, वाव. लीलाला पण खूप आनंद होतो. दुर्गा आणि लक्ष्मी पण खूप आनंदी होतात. आता लीला बेडरूममध्ये जाते आणि एजेचा फोटो घेते आणि म्हणते, एजे खरं तर मला तुम्हाला खूप सांगायचं आहे, पण कसं सांगू तेच कळत नाही. मागून आजी म्हणते, प्रेमात पडली ना. आता लीला पटकन फोटो लपवते. आजी म्हणते, मग अभिरामला हे सगळं कधी सांगणार आहेस? लीला म्हणते, खरं सांगू तेच कळत नाही आहे. आजी म्हणते, अगं तुम्ही आता जाणार ना तिकडेच सांग, वातावरण पण छान असणार. लीला लाजत म्हणते, आता काही झालं ना तर मी त्यांना सगळं सांगणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.